आज मसूर डाळीची झटकीपट तयार होणारी आमटी आपण बनवूयात. मसूर डाळीला काय केलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं. याला भिजत वगैरे घालण्याची गरज पडत नाही. अगदी एक वाटी मसूर डाळ आहे ही. एक मोठा कांदा चिरून घेतला आणि एक मोठा टोमॅटो चिरून घेतला. कांदा टोमॅटो पण ह्याच्यामध्येच घालून घ्यायचं. आपण ही आमटी कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही आमटी तयार होते. ह्याच्यामध्ये आठ ते दहा लसूण पाकळ्या घातल्या आणि साधारण आपल्याला किती तिखट हवं त्याप्रमाणे मिरच्या घालायच्या. मी इथे तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि मीठ घालून घ्यायचं चवीप्रमाणे. मीठ घालून झालं की मग ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचं. हे घालून झालं की ह्याच्यामध्ये पाणी घालायचं. साधारण एक वाटी मसूर डाळीला तीन वाट्या पाणी घालून घ्यायचं. पाणी घालून झाल्यानंतर मग ह्याचं झाकण लावून याला दोन शिट्ट्या द्यायच्या. दोन शिट्ट्यामध्ये सगळं छान शिजून तयार होतं. मसूर डाळीला फार लाग जास्त शिजवावं लागत नाही, पटकन शिजून जाते, ती जास्त मोठी नसते त्यामुळे. दोन शिट्ट्या देऊन झाल्या ना की मग हे कुकर थंड झाला की झाकण काढून हे हटून घ्यायची डाळ. ह्याच्यामध्येच आपण कांदा टोमॅटो वगैरे सगळं घातलेलं असल्यामुळे आपल्याला बाकी काही याच्यामध्ये घालायची गरज पडत नाही आणि पटकन होते, फार वेळ लागत नाही, झटकीपट होते आणि अतिशय चविष्ट होते. तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा. छान ही डाळ हटून घ्यायची, लगेचच हटली जाते, कारण की कसं होतं ही लगेच शिजते मसूर डाळ असल्यामुळे. आणि ह्याला भिजवण्याची वगैरे आधी बिलकुलही गरज पडत नाही, फक्त धुवून लगेचच कुकरमध्ये लावायची. आता ह्याला छान अजून चव येण्यासाठी आपण फोडणी देऊन घेऊयात. तडक्याची फोडणी तयार करायची, त्यासाठी मी तेल घेतलेलं आहे. साधारण तीन मोठे चमचे तेल घेतलं, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा मोहरी, एक मोठा चमचा जिरं आणि तीन ते चार लाल मिरच्या घेतल्या आणि एक सात आठ कढीपत्त्याची पानं घेतली. ही फोडणी आपल्या या वरणावरती घालून घ्यायची. खूप छान तडका फोडणी तयार होते, वरणाला अतिशय सुंदर अशी चव येते. याला काही साखर वगैरे टाकण्याची गरज नसते या वरणामध्ये आणि खूप सुंदर असं वरण तयार होतं. आता अगदी शेवटी ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा गरम मसाला घालून घ्यायचा. गरम मसाला शेवटी घातला ना वरणामध्ये किंवा भाज्यांमध्ये तर त्याचा वास जो आहे ना तो मरून जात नाही, छान वास टिकून राहतो. म्हणून अगदी शेवटी गरम मसाला घालायचा आणि थोडी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घालून झाली की एकदा हलवून घ्यायचं आणि वर वरणाचा घट्टपणा बघायचा. जर का आपल्याला असं घट्ट वरण हवं असेल तर ठीक आहे, तुम्हाला थोडं पातळ वरण हवं असेल तर इथं थोडं पाणी घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा उकळी येऊ द्यायची. खरं तर शक्यतो घट्ट वरण असेल तर डाळ तडक्यासारखं छान लागतं, पण मी थोडं पातळ बनवते म्हणून मी साधारण अर्धा ग्लास पाणी याच्यावरती घालून घेतलं. एकदा ढवळून घ्यायचं, वरण तयार होतं. गरम गरम भाताबरोबर हे वरण अप्रतिम लागतं. एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही माझ्या रेसिपीज कुठून बघता हेही मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. मला तुमची कमेंट आली की खूप छान वाटतं आणि वेगवेगळ्या रेसिपीज बनवायला उत्साह निर्माण होतो.
हे बघा, वरण आणि भात तयार झालं. भाताबरोबर हे वरण खूप सुरेख लागतं. वरणाच्या वर थोडंसं तूप घालून घ्यायचं. तुपाने ह्याचा स्वाद तर अगदी अप्रतिम होतो. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.